Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. महाराष्ट्र फाउंडेशन अमेरिका यांनी पुरस्कृत केलेल्या पंचम एकात्मिक ग्रामविकास प्रकल्पाअंतर्गत तालुक्यातील सतकोंडी व कांबळे लावगण येथील जिल्हा परिषदेच्या मराठी शाळांमध्ये 8 किलो वॅटचा सोलर प्रकल्प कार्यान्वित करण्यात आला आहे. या दोन्ही शाळा जिल्ह्यातील पहिल्या सौर शाळा झाल्या आहेत. या शाळांवर तब्बल 5.5 लाखांचे सौर पॅनल बसवण्यात आले आहे. त्यामुळे दोन्ही शाळांचे वीज बिल शून्य राहणार असून वर्षाला सुमारे 2 लाख रुपयांची बचत होणार आहे. राज्य मंत्रिमंडळाची एक महत्त्वाची बैठक मंत्रालयात झाली. या मंत्रिमंडळाच्या बैठकीत 8 मोठे निर्णय घेण्यात आलेत. समृद्धी महामार्गानंतर आता शक्तीपीठ महामार्ग करण्यावर राज्य सरकारने भर दिलाय. मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर लगेचच देवेंद्र फडणवीस यांनी शक्तीपीठ महामार्गाबाबत स्पष्ट शब्दात प्रतिक्रिया दिली होती, परंतु अनेक ठिकाणी शक्तीपीठ महामार्गाला विरोध होताना दिसत आहे. यातच शक्तीपीठ महामार्गाला राज्य मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. तसेच महाराष्ट्रातील वस्तू व सेवा कर यामध्ये काही बदल करणे जाणार आहे. तर राज्यातील 18 तीर्थक्षेत्रांना जोडणाऱ्या शक्तीपीठ महामार्गास अनेक जिल्ह्यात शेतकऱ्यांचा विरोध असतानाही मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी देण्यात आली आहे. मुंबईतून एक अत्याचाराची अतिशय विचित्र अशी घटना समोर आली आहे. मुंबईच्या उपनगरात एका जोडप्याने अल्पवयीन मुलीवर अत्याचार करत विकृतीचा कळस गाठला. आरोपीनं प्रेयसीच्या मदतीनं अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केले. एवढ्यावरच न थांबता आरोपीने या सगळ्या प्रकारचा व्हिडिओ मोबाईलमध्ये शूट केला आणि पीडित मुलीला धमकावले. मुलीने धीर दाखवत तिच्या आईला हा सगळा प्रकार सांगितला आणि मग हे प्रकरण पोलिसात गेले. पोलिसांनी या जोडप्याला अटक केली आहे. धक्कादायक बाब म्हणजे आरोपी हा पीडित मुलीच्या आईचा प्रियकर आहे आणि तो त्याच्या दुसऱ्या प्रेयसीसोबत तिथेच राहत होता. रोपवाटिकेतील रक्तचंदनाची तब्बल 4348 रोपे जनावरांनी खाऊन 4,34,800 रुपयांचं नुकसान केल्याचा प्रकार मंडणगड तालुक्यातील वाकवली येथे घडलाय. या प्रकरणी मंडणगड पोलीस ठाण्यात जनावरांच्या मालकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. राजू ढेबे असे जनावरांच्या मालकाचे नाव आहे. या प्रकरणी कोकण वैभव निसर्ग कंपनी प्रकल्पाचे व्यवस्थापक अनिल सावंत यांनी फिर्याद दिली आहे. गेल्या 3 वर्षापासून रशिया आणि युक्रेन यांच्यातील युद्ध सुरू आहे. दोन्ही देशाकडून एकमेकांवर हल्ले सुरू आहेत. या हल्ल्यात युक्रेनचे मोठे नुकसान झालंय. अशातच आता युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांच्या हत्येचा कट उधळण्यात आलाय. रशियाची गुप्तचर संस्था FSB ने एका स्लीपर एजंटला सक्रिय केले होते, मात्र त्याला वेळीच अटक केल्याने झेलेन्स्की यांचा जीव थोडक्यात बचावलाय. युक्रेनची गुप्तचर संस्था SBU चे प्रमुख वासिल माल्युक यांनी दिलेल्या माहितीनुसार या एजंटला रशियाने दशकांपूर्वी आपल्या ताफ्यात सामील केले होते. हा एजंट पोलंडमधील रझेझो विमानतळावर झेलेन्स्की यांना गोळ्या घालणार होता. या ठिकाणी ब्रिटिश सैनिक देखील तैनात आहेत. मात्र पोलंडच्या होमलँड सिक्युरिटी एजन्सीच्या मदतीने युक्रेनने हा कट उधळून लावलाय.
सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. अखेर अमेरिकेच्या मध्यस्थीने इराण आणि इस्रायल यांच्यातील युद्ध थांबलंय. या दोन्ही देशात आता शस्त्रसंधी झाली आहे. हा करार होण्याआधी अमेरिकेने या युद्धात उडी घेत इराणच्या अनेक तळांवर हवाई हल्ले केले होते. दरम्यान शस्त्रसंधी झाली असली तरी इराणकडे असलेल्या 400 किलो युरेनियमने सर्वांच्या चिंतेत भर टाकली आहे. अमेरिकन राष्ट्राध्यक्ष JD Vance यांच्या मते इराणकडे असलेल्या 400 किलो युरेनियमचा हिशोब लागत नाहीये आणि हे युरेनियम नेमकं कुठे आहे याचा शोधही सध्या लागत नाहीये. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी काही दिवसापूर्वी महाराष्ट्रात नोव्हेंबर 2024 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीनंतर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. त्यांनी एका दैनिकात थेट लेख लिहून या निवडणुकीच्या प्रक्रियेवर बोट ठेवलं होतं. आता राहुल गांधी यांनी पुन्हा एकदा गंभीर आरोप केलाय. यावेळी त्यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केलंय. देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक जिंकली. मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघात मतदार यादीत 5 महिन्यात 8% वाढ झाली. काही बूथवर 20 ते 50% मतदार वाढले, तर काही अनोळखी माणसांनी मतदान केल्याची BLO म्हणजेच बूथ लेव्हल अधिकाऱ्यांनी तक्रार केली होती. हजारो मतदारांचे पत्ते हे अयोग्य पद्धतीचे असल्याचे माध्यमांनीही स्पष्ट केलंय. न्यूज लॉन्ड्रीच्या अहवालाचा दाखला देत राहुल गांधी यांनी हा आरोप केलाय. निवडणूक आयोग गप्प का, ही मतदारांची एका अर्थी चोरीच असं राहुल गांधी यांनी म्हटलंय. म्हणून आम्ही CCTV फुटेजची मागणी करतोय असं देखील राहुल गांधी म्हणालेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकापूर्वी अनेक धक्के बसत आहे. पक्षाला सुरू असलेली गळती थांबत नाही. नाशिक आणि पुणे येथील ठाकरेंच्या शिवसेनेतील पदाधिकाऱ्यांचा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत सोमवारी प्रवेश घेतलाय. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत हा सोहळा झाला होता. तसेच कोकणातील ज्येष्ठ नेते भास्कर जाधवही नाराज आहेत. त्यांनी राजकारणातून निवृत्तीचे संकेत दिले आहेत. आता सांगलीमधून उद्धव ठाकरे यांना धक्का बसलाय. मिरज शहर प्रमुखसह शेकडो शिवसैनिकांनी राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केला. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानसोबत सिंधू जल करार स्थगित केला. पाकिस्ताननंतर भारताने आता बांगलादेशसोबत असणाऱ्या गंगा पाणी करारावर पुनर्विचार सुरू केलाय. बांगलादेशासोबत असणाऱ्या या कराराची मुदत पुढील वर्षी पूर्ण होत आहे. भारताने आताच या करारासंदर्भात बांगलादेशला स्पष्ट शब्दात संदेश दिलाय. बांगलादेशसोबत असणारा हा करार रद्द होण्याची शक्यता आहे. परराष्ट्र मंत्रालयातील अधिकाऱ्याने सांगितले की बांगलादेश सोबतचा गंगाजल करार 30 वर्षांसाठी वाढवण्याचा विचार सरकारचा होता, परंतु पहलगाम हल्ल्यानंतर परिस्थिती बदलली आहे. मे महिन्यात बांगलादेशातील अधिकाऱ्यांसोबत बैठक झाली. या बैठकीत भारताने आपल्या पाण्याच्या गरजेबाबत बांगलादेशला स्पष्ट शब्दात सांगितलं. पहलगाम हल्ल्यानंतर बांगलादेशातील मोहम्मद युनुस यांच्या अंतरिम सरकारने भारतासोबत अवलंबिलेल्या धोरणाचा परिणाम करारावर होणार आहे.
महाराष्ट्रात समांतर वीज वितरण व्यवस्थेच्या दिशेने पावली टाकली जात आहेत. महावितरणाने मुंबई शहरातील वीज वितरणासाठी परवान्याची मागणी केल्यानंतर आता नागपूर, पुणे, ठाणे आदी शहरांमध्ये खासगी कंपन्यांना परवाने देण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. महाराष्ट्र प्रदेश नियामक आयोगाने नोटीस जारी करत खासगी कंपन्यांना पुरवण्यासाठी पात्र ठरवत 22 जुलैला ऑनलाईन सुनावणी घेण्याची घोषणा केली. या खासगी कंपन्यांना परवाना मिळाल्यास महावितरणाचा एकाधिकार मोडीत निघणार आहे. ही कृती म्हणजे ऊर्जा क्षेत्राच्या खासगीकरणाच्या दिशेने पाऊल टाकले असल्याची टीका होऊ लागली आहे. सह्याद्री सुपरफास्ट न्यूज मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.